नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ सामाजिक नेते आणि कष्टकऱ्यांचे नेते म्हणून ओळख असलेले डॉक्टर बाबा आढाव यांचं वयाच्या 95व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनानं परिवर्तनवादी चळवळीची मोठी हानी झाली. पाहुयात डॉक्टर बाबा आढाव यांचा संपूर्ण जीवन प्रवास कसा होता. हमाल, मजूर, तळागाळातील कष्टकरी आणि लाखो वंचितांच्या जीवनात बदल घडवून आणणारी व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबा आढाव यांच्याकडे पाहिलं जातं. बाबासाहेब पांडुरंग आढाव म्हणजेच डॉक्टर बाबा आढाव यांचा जन्म 1 जून 1930 रोजी पुण्यात झाला. पेशानं ते आयुर्वेदिक डॉक्टर होते, पण मनानं पूर्णपणे समाजवादी विचारसरणीकडे झुकलेले होते. ते लहान असल्यापासून त्यांचे मामा त्यांना राष्ट्रसेवा दलाच्या बैठकीला घेऊन जात. राष्ट्रसेवा दल समाजातील राजकीय, सामाजिक आणि आर्थिक रचनेत आमूलाग्र बदल घडवणारी चळवळ म्हणून ओळखली जाते. याच विचारानं डॉक्टर बाबा आढाव यांच्या विचारांची पायाभरणी केली. MAHARASHTRAत 1952 मध्ये भीषण दुष्काळ पडला. धान्यांच्या प्रचंड किमती वाढल्या होत्या. शिधा वाटप तुटपुंज होतं. त्या विरोधात बाबा आढावांनी मोठं आंदोलन उभं केलं. हा त्यांच्या सार्वजनिक संघर्षाचा पहिला निर्णायक टप्पा ठरला. याच काळात त्यांनी बाजारपेठेतील हमालांची दयनीय अवस्था जवळून पाहिली. दिवसभर जीव तोडून काम करणाऱ्या या मजुरांना किमान मजुरी, सुरक्षा हक्क यापैकी काहीच मिळत नव्हतं. त्यानंतर त्यांनी असंघटित मजुरांसाठी काम करायचं ठरवलं. त्यानंतर डॉक्टर बाबा आढाव यांनी कामगार मजुरांच्या हक्कासाठी 1955 साली हमाल पंचायतीची स्थापना केली आणि त्यानंतर असंघटित कामगार बाबा आढाव यांच्या नेतृत्वात संघटित झाले. या माध्यमातून मजुरांमधील शोषण थांबवणं आणि त्यांना समान संधी उपलब्ध करून देणं हा यामागचा महत्त्वाचा उद्देश होता. 1956 मध्ये हमाल पंचायतीच्या माध्यमातून पहिला लढा त्यांनी उभारला. त्यामुळेच मजुरांना किमान वेतन मिळालं आणि हमाल पंचायतीला अधिकृत श्रमिक संघ म्हणून मान्यता मिळाली. बाबा आढाव यांच्या संघर्षानंतर 1969 साली राज्यात MAHARASHTRA माथाडी हमाल आणि असंघटित कामगार कायदा लागू झाला. हा कायदा भारतातील असंघटित मजुरांसाठीचा पहिला संरक्षण कायदा ठरला. या कायद्यामुळे हमालांना सामाजिक सुरक्षा, नियमित मजुरी आणि कामगार हक्कांची कायदेशीर हमी आणि त्याचबरोबर संघटनात्मक शक्ती प्राप्त झाली. हमाल पंचायतीच्या माध्यमातून मोफत शाळा, दवाखाना आणि वैद्यकीय सुविधा, निवासी वसाहत, कुटुंबासाठी सहाय्य, आर्थिक सुरक्षा, आरोग्य योजना ही राबवण्यात आल्या. डॉक्टर बाबा आढाव यांनी महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच 2 ऑक्टोबर 1974 रोजी बाबा आढाव यांनी कष्टाची भाकर योजना सुरू केली. हमालांना स्वस्तामध्ये पौष्टिक अन्न देणं हा त्यामागचा उद्देश होता.
हमालांच्या कुटुंबांना स्वस्तात अन्नधान्य पुरवणं, महागाईच्या काळात हमाल समुदायाला आधार देणं, श्रमिक कल्याणाचा नवा आदर्श निर्माण करणं अशी कामे त्यांनी या माध्यमातून केली. MAHARASHTRAतील जातीय व्यवस्थेवर थेट प्रहार करत डॉक्टर बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा चळवळ सुरू केली. त्या माध्यमातून दलितांना पाण्याचा समान अधिकार मिळवून दिला. सार्वजनिक विहिरी सर्वांसाठी खुल्या केल्या आणि त्या माध्यमातून सामाजिक समतेचा ठोस पाया डॉक्टर बाबा आढाव यांनी रचला. ग्रामीण समाजातील जातीय भेदभावाला उघडपणे आव्हान देणारी ही चळवळ MAHARASHTRAत अभूतपूर्व ठरली. ग्रामीण समाजातील जातीय भेदभावाला उघडपणे आव्हान देणारी ही चळवळ MAHARASHTRAत अभूतपूर्व ठरली. भारतीय लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर EVM वर नव्हे तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी आग्रही मागणी बाबा आढाव यांनी केली होती. हमाल मजूर, तळागाळातील कष्टकरी, लाखो वंचितांच्या जीवनात बदल घडवून आणणारी व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबा आढाव यांच्याकडे पाहिलं जातं. एक गाव एक पाणवठा, कष्टाची भाकर, हमाल पंचायत, अंधश्रद्धा विरोधी लढा, EVM विरोधात लोकशाही मार्गाने आंदोलन करणं ही डॉक्टर बाबा आढाव यांची ओळख होती. डॉक्टर बाबा आढाव यांच्या जाण्यानं परिवर्तनवादी चळवळीचं मोठं नुकसान झालंय. डॉक्टर बाबा आढाव यांना टॉप न्यूज मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.